राज्य सरकार राज्यातील दिव्यांगांना स्वयंरोजगार करण्यासाठी कर्ज योजना आणलेली आहे आणि दरवर्षी याचे पैसे मंजूरसुद्धा होत असतात. तर या वर्षीचे 2024-2025चे जे पैसे आहेत ते मंजूर झाले आहे. किती कोटी रुपये मंजूर झाले आहेत हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. नवीन Gr सुद्धा आलेला आहे, तो Gr सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसेच माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी PDF आहे त्या GRबद्दलची, ती Gr तुम्हाला PDFमध्ये दाखवणार आहे, ते तुम्ही बघू शकता. तर या योजनेचा लाभ घ्या, जास्तीत जास्त जे दिव्यांग आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्या. कर्ज स्वरूपात तुम्हाला जे स्वयंरोजगार तुम्ही करत असाल त्यासाठीचे पैसे अनुदान म्हणून तुम्हाला मिळणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला आणखीनही काही जो योजना असतात ते सुद्धा त्याचा लाभसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आता किती पैसे मंजूर झालेले आहेत आणि सर्व दिव्यांगांना जे पैसे आहेत ते किती वाटप होणार आहेत याबद्दलचं सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवांग गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुमच्यासाठी जे म्हणजे निराधार आहेत, दिव्यांग आहेत किंवा मग आणखीन विधवा आहेत ज्यांना सहारा नाही आहे, अशांच्यासाठी जी निराधार योजना असते त्यामध्ये सुद्धा आता दिव्यांगासाठीचे जे सुद्धा पैसे त्यांचा निराधार योजनेचे आलेले आहेत 1500 रुपये प्रति महिन्याप्रमाणे. आता 2 महिन्याचे पैसे तुम्हाला इकट्ठा मिळणार आहेत. तसा Gr सुद्धा आलेला आहे. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला नवीन नवीन जे Gr आलेले आहेत निराधार योजनेसंबंधीचे त्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि अशातच आता दिव्यांगांसाठीचे जे पैसे आलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला आता मिळणे सुरू होणार आहेत लवकरच. आणि कुणाकुणाला मिळाले सुद्धा असतील, जर कुणाला मिळाले असतील तर नक्की कमेंट करा, म्हणजे सर्वांना सुद्धा माहीत पडणार, किंवा नाही मिळाले असतील तरीसुद्धा कमेंट करा, म्हणजे नेमकं काय की कधी मिळणार याबद्दलचा आपला संशय दूर होईल. पण लवकरच आता, कारण की Gr आलेला आहे, लवकरच तुमचे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. आणि हा एक गोष्ट नक्की करा, तुमचं जे DBT आहे ते ॲक्टिव्ह करा, तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक करा, म्हणजे तुमच्या आता डिसेंबर महिन्यापासून जे जे पैसे येणार आहेत निराधार योजनेचे ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तुम्हाला आता डायरेक्ट मिळणार नाही आहेत, तुमच्या खात्यामध्ये येतील ते डायरेक्ट जे बेनिफिट ट्रान्सफर असते DBTद्वारे आता सरकार तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहेत. तर याची नोंद घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो Gr बघून घेऊया. तुमच्यासाठी जे आलेलं आहे कर्ज तुम्हाला मिळणार आहे आता स्वयंरोजगारासाठी, तर किती पैसे आलेले आहेत, किती कोटी रुपये तुमच्यासाठी मंजूर झाले आहेत, हे सर्व माहिती आपण जाणून घेऊया. चला तो Gr बघून घेऊया. तर हाच तो Gr आहे ज्यामध्ये लिहिलेला आहे महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई या महामंडळास सन 2024-2025 या आर्थिक वर्षात 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग शासन निर्णय क्रमांक क्रमांक दिलेला आहे इथं आणि त्यानंतर इथं हे बघा, त्यांचा पत्ता लिहिलेला आहे आणि खाली दिनांक लिहिलेली आहे 5 डिसेंबर 2024. म्हणजे हा जो Gr आलेला आहे हा 5 डिसेंबर 2024चा आलेला आहे. तर खाली बघा, प्रस्तावना वाचून घेऊया. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांचेमार्फत राज्यातील दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी कर्ज स्वरूपात अर्थसहाय्य करण्यात येते. कर्ज वितरणासोबतच दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विविध योजना महामंडळामार्फत राबवण्यात येतात. तसेच राष्ट्रीय विकलांग वित्त एवं विकास निगम, नवी दिल्ली या राष्ट्रीय महामंडळाची राज्य प्राधिकृत वाहिनी म्हणून हे महामंडळ काम करते. नंबर 2, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळास सन 2024-2025 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक ZI 3 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण अनिवार्य या लेखाशीर्षाखाली योजनेअंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबीकरिता रुपये 90.21 लक्ष इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 2 येथील परिपत्रकानुसार 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबीकरिता अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 60 टक्क्यांच्या मर्यादेत निधी अर्थसंकल्पीय अंदाज वाटप आणि संनियंत्रण प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेला निधी महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळास वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर इथं बघा, शासन निर्णय वाचून घेऊया आता. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांना सन 2024-2025 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक ZI 3 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण अनिवार्य या लेखाशीर्षाखाली योजनेअंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबींकरिता मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 60 टक्केच्या मर्यादेत खालीलप्रमाणे एकूण रुपये 54,12,000 फक्त अनुदान वितरित करण्यास शासन मंजुरी देत आहे. याबाबतचा सविस्तर तपशील पुढीलप्रमाणे दर्शविण्यात आला आहे.
तर हे बघा, हे 54,12,000 दिव्यांगांसाठी जो मंजूर झालेला रुपये निधी आहे तो त्यांनी इथं सांगितलेला स्पष्ट आणि ह्या रकान्यांमध्ये त्या योजनेमध्ये सर्व माहिती त्यांनी दिलेली आहे आणि या जे जे नियम आहेत त्या नियमाबद्दलचे सर्व यांनी इथं लिहिलेलं आहे. तर हे कसे योजना जी आहे राबवण्यात यावी याबद्दलचे सुद्धा त्यांनी माहिती इथं दिलेली आहे. आणि तुम्हाला आता स्वयंरोजगारासाठी जो पैसा आहे तो लवकरात लवकर मिळणे सुरू होणार आहे, कारण की आता जे तुमच्या संस्था आहेत, दिव्यांग योजना राबवणाऱ्या संस्था आहेत, त्यांच्याकडे हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि लवकरच तुम्ही ज्यावेळेस अर्ज करसाल आणि तो स्वयंरोजगारासाठी जे अनुदान मागसाल, जे कर्ज मागसाल, त्यावेळेस तुम्हाला कर्ज देण्यात येणार आहे. तर लवकर या योजनेचा लाभ घ्या, अर्ज करा. अर्ज केलेले नसतील तर पुन्हा अर्ज करा आणि स्वयंरोजगारासाठी कर्ज हे येथून तुम्हाला मिळणार आहे. जे दिव्यांग संस्था आहेत त्यांच्याकडे तुम्ही अर्ज करायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता, सदर शासन निर्णय महाराष्ट्र अर्थसंकल्प नियमपुस्तिका अन्वये प्रशासकीय विभागांना प्रदान केलेल्या अधिकारानुसार तसेच वित्त विभागाचे शासन परिपत्रक क्रमांक दिनांक 25/7/2024 अन्वये तसेच वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक 23/10/2024 अन्वये दिलेल्या निर्गमित करण्यात येत आहे. तर हे बघा, सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या या वेबसाईटवर संकेतस्थळावर सुद्धा तुम्हाला दिसून येणार आहे आणि महाराष्ट्र राज्य राज्यपाल यांच्या आदेशानुसार व यांच्या नावाने हा जो शासन आदेश आहे हा आलेला आहे. तर तुम्ही नक्की याचा फायदा घ्या, लाभ घ्या. सर्व दिव्यांगांना मी सांगतो आहे की आता तुम्हाला कर्ज स्वरूपाने स्वयंरोजगारासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. लवकर या गोष्टीचा फायदा घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की असेच व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.